ओबीसी आरक्षण वाचवण्यासाठी पैठण येथील तहसील कार्यालयावर ओबीसी समाज यांच्या वतीनं सोमवारी पदाधिकाऱ्यांनी मोर्चा काढून राज्य शासनाच्या आरक्षणासंदर्भातला जो जी आर काढला तो रद्द करण्यात यावा आणि ओबीसी आरक्षण बचावसाठी मागणीचं निवेदन तहसीलदार यांच्याकडे सादर करण्यात आलं.
यावेळी ओबीसी नेते बळीराम खटके, बाळासाहेब बटुळे, बाळासाहेब दखणे, प्रकाश दिलवाले, चंद्रकांत झारगड यांनी मार्गदर्शन करताना सांगितले की आमच्यात घुसखोरी न करता मराठा बांधवांना स्वतंत्र आरक्षण द्यावे. ओबीसी आरक्षण वाचवण्यासाठी सर्व ओबीसी समाज बांधवांनी एकत्र येऊन राज्य शासनाच्या धोरणाला विरोध केला पाहिजे. जी आरमुळे ओबीसी समाजाचे नुकसान होणार नाही असं लेखी देण्यात यावं, नसता येणाऱ्या काही काळात तीव्र स्वरूपात आंदोलन करण्यात येईल, तसेच मुंबई जाम केल्याशिवाय राहणार नाही असा इशारा या मोर्चात देण्यात आलाय. यावेळी पैठण तालुक्यातील अनेक संघटनांनी ओबीसी मोर्चाला पाठिंबा दिलाय. गेल्या अनेक दिवसांपासून ओबीसी समाजावर अन्याय करून त्यांना देश आरक्षणामध्ये देशोधडीला लावण्याचे पाप ज्या लोकप्रतिनिधींनी केले अशा लोकप्रतिनिधींविरोधात सुद्धा ओबीसी समाजातील एकशे एक सदस्य असलेली टीम तयार केली जाईल. यापुढे ओबीसी समाज काय आहे हे दाखवून देण्यासाठी पैठण तालुक्यात एकशे एक सदस्य ओबीसी समाज बचाव समिती स्थापन करण्यात येणार असल्याची माहिती शेतकरी संघटनेचे नेते चंद्रकांत झारगड यांनी दिली आहे. Gautam Bankar, M C N news, Paithan, Chhatrapati Sambhajinagar.